कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं आहे.
आज शरद कृषी महोत्सव लोणंद 2025 सहाव्या पर्वाचं आज उद्घाटन या ठिकाणी सन्माननीय राजेंद्रदादा पवार यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. आणि आज आपण पाहू शकता की या कृषी महोत्सवच्या निमित्तानं प्रचंड शेतकरी, त्याचबरोबर महिला आणि इतर सर्व वर्गाचा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहताना दिसतोय. आजच्या या कार्यक्रमामध्ये विशेष करून दोन शरद कृषी रत्न आणि शरद कृषी उद्योजक हे पुरस्कार देण्यात आले. शरद कृषी रत्न पुरस्कार हे प्रीमियम चिकफीड यांचे श्री सतीश कोंडे साहेबांनी या ठिकाणी देण्यात आला. त्याचबरोबर शरद कृषी उद्योजक पुरस्कार हे केबी एक्सपोर्टचे सचिन यादव साहेबांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. हे पुरस्कार देण्यामागं आम्ही आयोजकांचा हाच हेतू आहे की जे कृषी संबंधित जे व्यवसाय आहेत, उद्योग आहेत, हे शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचावेत आणि या कृषी क्षेत्रामध्ये जे वेगळे कामगिरी केली जाते त्याला कुठेतरी सन्मानित होणं, व्यासपीठ मिळणं हे आवश्यक आहे. आज शेतीला दुग्ध व्यवसाय अडचणीत असताना निश्चितपणे पोल्ट्रीचा हा जर का व्यवसाय शेतकऱ्यांनी घेतला तर नक्कीच तो फायद्याचा ठरू शकतो. त्याचबरोबर केबी एक्सपोर्टच्या माध्यमातून या भागामध्ये जे वेगवेगळ्या आपले 3-4 तालुके आहेत, तर यातील शेतीमालाला एक्सपोर्ट करण्याचं काम आणि एक शाश्वत दर शेतकऱ्यांना केबी एक्सपोर्टच्या माध्यमातून मिळतोय. तर भेंडी असेल किंवा बेबीकॉर्न असेल, याचं निर्यात ही युरोपमध्ये त्यांच्या माध्यमातून करून एक व्यवसाय उभा केला गेलेला आहे. अशा या दोन उद्योगांना आणि कृषी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. आणि कोंडे साहेब, आपण या इथं, तर या ठिकाणी चिकफीडचे कोंडे साहेब उपस्थित आहेत. तर आज हा कृषी महोत्सव आज एक वेगळ्या चैतन्याच्या वातावरणामध्ये आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि पुढील 2-3 दिवसामध्ये वेगवेगळे कार्यक्रमही होणार आहेत. उद्या महिलांच्यासाठी होम मिनिस्टर आहे, परवा युवकांच्यासाठी यूथ फेस्टिवल सन्माननीय रोहितदादा पवार आणि सन्माननीय रवींद्र धंगेकर साहेब यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्याचबरोबर समारोपमध्ये या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. तरी देखील या कृषी महोत्सवच्या निमित्तानं या ठिकाणी विविध स्टॉल्स इथे आहेत. शासनाच्या विविध योजनांचे स्टॉल आहेत, तंत्रज्ञानाचे स्टॉल आहेत. केव्हीकेच्या स्टॉलमध्ये ही कृत्रिम बुद्धिमत्ता जी आज आपण ऊस शेती असेल इतरमध्ये वापर केला जातोय हे आपल्याला पाहायला मिळेल. तर अशा पद्धतीत ही अवजारांची आणि वेगवेगळे स्टॉल्स इथं आहेत.
त्याचबरोबर या कृषी महोत्सवामध्ये काही खास आकर्षणही आहेत, त्यालाही आपण सर्वांनी भेट द्यावी असं आवाहन या ठिकाणी मी सगळ्यांना आणि या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद.
दुधाला भाव का भेटत नाही?
या कृषी महोत्सवाचं वैशिष्ट्य काय आहे?
दुधाला मार्केट का भेटत नाही?
वैशिष्ट्य काय आहे या कृषी महोत्सवाचं?
या कृषी महोत्सवामध्ये प्रामुख्यानं पहिलं म्हणजे जे स्टॉल्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला शासनाने जे वेगवेगळ्या नवीन योजना केलेल्या आहेत त्याची माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचबरोबर हे सुरुवातीला आपण पाहू शकता की एक बांबूच्या ह्यातून विविध जे गोष्टी बनवलेल्या आहेत बांबूच्या प्रक्रियेतून, तिथं सॉक्स आहेत, टॉवेल आहेत आणि विशेष करून तिथं अगदी सॅनिटरी पॅड्स आहेत जे डिस्पोजेबल आहेत. यातून नक्कीच पर्यावरणाचाही विचार केला जातोय आणि आज त्यांना तिथं बांबूची कमतरता आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी हा अतिशय म्हणजे पहिले 3 वर्ष आपल्याला त्याची काळजी घ्यायची आणि पुढचे 30 वर्ष ती आपल्या घराची काळजी नक्की शेतकऱ्यांची घेईल अशा प्रकारचं ते एक प्रकारचं शेती आहे, याचाही विचार शेतकऱ्यांनी आपण करू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे इथं स्टॉल्स आहेत, ड्रोन आहे, त्याचबरोबर एक 3 फुटाची लहान सर्वात लहान उंचीची म्हैस इथं आहे. त्याचबरोबर काही एक्झॉटिक पक्ष्यांचं या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे. तर असे अनेक वेगवेगळे स्टॉल्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील.
कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विकासाच्या दृष्टीने तुम्ही पाऊल उचलले, गेली 5 वर्ष काम करताय. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्या उद्योगवाढीसाठी, व्यवसायवाढीसाठी अजून काही मानस आहे का तुमचा?
आपण या कृषी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कृष्णामाईचा लोगोचं या ठिकाणी अनावरण केलेलं आहे. हे कृष्णामाई हा जो लोगो आम्ही या ठिकाणी अनावरण केलेला आहे त्याचं उद्दिष्टच आहे की शेतकऱ्यांना एकत्रित करून शेतीची प्रक्रिया उद्योग उभा झाला पाहिजे, महिलांचं ग्रामोद्योग उभे झाले पाहिजेत आणि तरुणांना सुद्धा एक सक्षम करणं, तरुणांना युवांना उद्योजक म्हणून उभं करणं आणि या सर्वांच्या माध्यमातून उभे राहणारे जे काही शेतीमाल असतील, ग्रामोद्योगाचे असतील, याचं ह्या कृष्णामाई या ब्रँडखाली आम्हाला लोकांच्यापर्यंत घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर संस्कृतीची जोड या सर्व उपक्रमाला मिळणं आवश्यक आहे. यामध्ये संगीत असेल, इतर जे आपले क्षेत्र संगीत, कला, क्रीडा आणि शिक्षणामध्ये इथून पुढेही एक भरीव अशी वाटचाल या माध्यमातून केली तर नक्कीच या शेतकऱ्यांचं आयुष्य हे एक चांगलं भविष्य आपण त्यांना देऊ शकतो. अशी एक मनीषा उराशी बाळगून हा कृष्णामाईचा लोगो या ठिकाणी आम्ही अनावरण केलेला आहे.